कुस्ती जोडलेली आहे. कोळपे सर किती नंबरला आहे? हा सांगा नाव. कोल्हटकर आणि खडके अशी कुस्ती जोडलेली आहे. विनय गदादे तिकडे विजय घोषित करण्यात आलेला आहे. पलीकडे काळ्या लांगेचा गोट्यातून पटाची पकड महेश शितोळे पंच म्हणून लाभलेला आहे. एकेकाळचे तुफानी महान मल्ल सन्माननीय महेश शितोळे. अशा दोन कुस्त्या मैदानात आहेत. अशोक पाले यांचं आगमन झालेलं आहे. आपलं हार्दिक असं स्वागत आहे. माने हातवरती करा, शबास आहे. आणि पवार शबास आहे. अशी कुस्ती जोडली अक्षय माने आणि श्रीराज पवार कोळपे सरपंच म्हणून लाभलेले आहेत. एकेकाळचे तुफानी महान मल्ल महाराष्ट्राच्या लाल मातीमध्ये ज्यांनी या एस आर पी एफ च नाव मोठं देदीप्यमान केलेलं आहे असे कोळपे सर काळा लांगेचा आक्रमक झालेला आहे. चार कुस्त्या आणि चार पंच असं एक शांतता प्रिय असं मैदान आहे. सज्जन प्रेक्षक धन्यवादास पात्र आहेत. म्हसोबाच्या पवित्र पावन भूमीमध्ये आज हे देशकार्य धर्मकार्य चालू आहे. आपण सर्व सज्जन मंडळी उपस्थित आहात. आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. काळ्या लांगेचा आक्रमक झालेला आहे.
मी काय नाही घेतली.
अरे बापरे, हातावरती शितोळे साहेब लक्ष ठेवा जरा.
माझी माझ्याकडे माझी लेझर लाईट घेतली.
हो, आणि पंचांच्या निर्णयाने
वस्ताद दत्ता गायकवाडचा हक मेका.
दत्ता गायकवाडचा हुकमी एक्का लाल लांगेचा पहिलवान.
तुझं कुठं जाळ.